कुंभमेळा म्हटलं म्हणजे खरं म्हणजे तो साधू संतांचाच आहे, आखाड्यांचाच आहे आणि त्यांचा सहभाग यात अतिशय महत्त्वाचा आहे. त्यांचं सहकार्य जे आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे, कारण हजारो साधू, लाखो साधू देशभरातून या ठिकाणी येतात आणि मग त्यांना त्यांच्या मिरवणुका, त्यांचे देखावे, त्यांचे स्नान करण्याची पद्धत, त्यांचं टायमिंग यासाठी सगळ्या गोष्टी ठरलेल्या असतात, ते तेच करत असतात. पण त्यांच्या सहभागाशिवाय किंवा त्यांच्या मदतीशिवाय हा कुंभमेळा देखणा होऊ शकत नाही. आणि म्हणून गेल्या वेळीसुद्धा अतिशय चांगलं कॉर्डिनेशन आमचं सगळ्या साधू संतांबरोबर होतं, आखाड्यांबरोबर होतं. याही वेळेला तीन तीन चार चार बैठका आमच्या त्यांच्या झालेल्या आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदय दोन वेळा तीन वेळा स्वतः नाशिकला त्र्यंबकेश्वरला येऊन या महंतांबरोबर, आखाड्यांबरोबर ही बैठक त्या ठिकाणी झालेली आहे. आणि त्यामुळे सुंदर असं नियोजन, कोणाच्या काय अडचणी आहेत, कोणाला काय पाहिजे, काय नको आहे, काय केलं पाहिजे, या सगळ्या अडचणी तक्रारी त्यांच्या आम्ही जाणून घेतलेल्या आहेत, त्यांच्या सूचना विचारात घेतलेल्या आहेत <clears throat> आणि त्या पद्धतीने आम्ही हे नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे साधू संतांच्या आशीर्वादाशिवाय हा कुंभमेळा होऊ शकत नाही, म्हणजे चांगला होऊ शकत नाही, सुरक्षित होऊ शकत नाही, देखणा होऊ शकत नाही. खरं म्हणजे साधू संत महंत हेच या कुंभमेळ्याची शोभा आहे.